विषय ते काय म्हणाल की म्हणतात नवरा म्हणतात फेट्यावाला आहे, मग बायकोला म्हणतात पदर घाला. मग आता फेट्यावाला नवऱ्यासाठी विषय कसा बायकोना आणलाय बघा, म्हणून म्हणतोय. अहो नटीला हा नवरा झाला कावरा बावरा. काय ना मग एवढं बावरलं एवढं बावरलं, पाना थरथरताय, असा काय करू तसा काय करू इकडं काय करू, साली साली साली. म्हणून म्हणतो ऐका, अरे नटला हा नवरा झाला कावरा बावरा, करता तयारी लग्नाची. विशाल दादा करता तयारी लग्नाची. नवरा रुसला, बायकोचा नवरा रुसला, काय म्हणतो मला फेटाच हवा फेटाच हवा. म्हणून म्हणतोय करता तयारी लग्नाची, वाढवी मी जास्त या साल्याची. बघा वाढवी मी जास्त या साल्याची, बघा या फेटवाल्याची. वाढवी मी जास्त या साल्याची, बघा या फेटवाल्याची. अहो नटला हा नवरा झाला गौरा बावरा, नटला हा नवरा झाला गौरा बावरा, करता तयारी लग्नाची, करता तयारी लग्नाची. थोडक्यात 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 बुवाना बार देतोय, कारण मित्रांनो आम्हाला पण लांबचे लोक या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाला आलेले आहेत, त्यांना पण वेळेत त्यांच्या घरी पोहोचायचंय. म्हणून बघा म्हणून बघा म्हणजे अक्षता पडल्या पण नाही, नवरी पाटा उभी राहिली पण नाही, आणि नवरा आमचा म्हणतोय घटस्फोट म्हणतात घटस्फोट. अरे वाद्यास गावलास असला नवरा होता ना, तर नवरी उभी पण नाही, नवरी आली पण नाही, भटजी पण उभा नाही, हा म्हणतो घटस्फोट. म्हणून म्हणून त्या फेट्याखाली त्या फेट्याखाली हे डोकं नावाचा अवयव आहे, त्याच्यात एवढासा अख्खा माणसाचं शरीर ज्याच्यावर चालतं तो आपला मेंदू, पण ह्यांचा मेंदू डोक्यात नाही, खाली गुडघ्यात आहे. आणि हो ना, मी कधीपासून सांगतोय कधीपासून सांगतोय, अरे तुम्ही नामवंतच आहात, तुमचा आवाज पहाडीचा आहे, पण मोजून मापून आणि तोलून बुवा बोला. राजेश बुवा जरी तुमच्यापेक्षा वयानं लहान असला तरी आज कलेत माझ्या रसिक राजानं राजेश बुवाला कुठेतरी थोडीफार पसंती दिलेली आहे. आणि म्हणून मित्रांनो बघा, जास्त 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 काय बोलत नाही. बरं ते म्हणालेत मगाशी मला ज्या दिवशी मी स्वतः गाणं लिहेन एक हजार एक रुपयाचं बक्षीस लावणार आहे ते मला. बुवा आजचा शब्द लिहून ठेवा, एक हजार रुपये नाही पुढच्या वर्षी पाच हजार घेऊन या, म्हणून सांगतोय. आणि पुढचा विषय ऐका, शाहिरांनी माझ्या दिलेल्या प्रश्नाचं उत्तर त्यांनी बघा म्हणजे काय, स्वतःला पण खात्री नाही जे प्रश्नाचं उत्तर देत आहे तर त्यांची त्यांना पण खात्री नाही मी दिलेलं उत्तर बरोबर आहे की चुकीचं आहे. म्हणून ते म्हणतात एक वर एक फ्री आहे ना, वन प्लस वन बुवा, पण दोन्ही पण चुकलं, व्हावलं भावटीला लागलं, दोन्ही पण उत्तर चुकली तुमची बुवा. आणि म्हणून ऐका शाहिरांचा विषय बुवा, जो वाचनातून एक भाग विषयाचा गेलेला आहे तो या ठिकाणी घेऊन आलोय. निश्चित पंधरे माऊली समोर बसलेले आहेत आणि बाबू रंगणे घराण्याची खासियत आहे. विषयाचं उत्तर देतोय. शाहिरांचा विषय असा आहे, जो बुवांचा विषय आहे, कुठे गेला बाबा आला, रंगभूमीवर नाच गाणं करण्यासाठी पायात चाळ बांधून नृत्य करत असताना पायातल्या चाळाच्या घुंगरामध्ये कोणाचा अधिवास असतो, त्याला शाप कोणाचा आणि वरदान कोणाचं. शाहीर माझ्या वाचनातून जो एक विषयाचा भाग गेलेला आहे तो आपल्यासमोर सांगण्याचा प्रयत्न करतो. ऐका मित्रांनो, गणेशाचं म्हणजे गणपती बाप्पा ज्यावेळेस बारा महिन्याचं होतात, जेव्हा त्यांना बारावा महिना लागतो त्यावेळेस एके दिवशी पार्वती माता त्यांच्या पायात सुवर्णाचे चाळ बांधते. ते चाळ बांधल्यानंतर गणपती बाप्पा उभं राहू लागतात आणि उभं राहिल्यानंतर ते नाचू लागतात. तसेच हे पाहून भगवान शंकरा शंकरांनाही म्हणजे त्यांच्या वडिलांना भगवान शंकरांना त्या गोष्टीचा मोह आवरला नाही, म्हणून भगवान शिवशंकराची पण तो फेर धरून नाचण्याची इच्छा झाली. आणि भगवान शिवशंकरांसोबत इतर शत्रू, इतर पक्ष, किन्नर असे बरेचशी मंडळी गणेशाभोवती फेर घेऊन नाचू लागले. बराच वेळ नृत्य केल्यावर पार्वतीने गणेशाला उचलून आपल्या मांडीवरती आडवं झोपवलं आणि झोपवलं असताना गणपती बाप्पाचं वजन तिला थोडंसं वाढलेलं दिसलं आणि म्हणून गणपती बाप्पा इतका जड होतो, इतका जड होतो की तेव्हा तिने त्यास विचारले असता आपला एक पाय झाडीत गणपती बाप्पा उठले आणि त्या पायाच्या चाळातून त्या पायाच्या चाळातून व्योमासूर नावाचा एक दैत्य हा बाहेर निघाला. म्हणजे त्या घुंगरामध्ये त्या व्योमासूर नावाच्या दैत्याचा वास होता आणि म्हणून गणपती बाप्पा ज्यावेळेस तो पाय झटकतो त्यावेळेस व्योमासूर हा आकाशामध्ये उडतो, मुक्त होऊन जातो. आणि त्यावेळेस गणपती बाप्पाला व्योमासूर सांगतो की बाप्पा मला असं वरदान दे, आज मी मुक्त झालोय पण मला असं वरदान दे की सदोदित तुझ्या पायातल्या चाळामध्ये माझा वास राहील. हे बुवा माझ्या वाचनातून दिलेलं तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे बुवा. आणि म्हणून चला पुढं जास्त वेळ नाही घ्यायचा. पण ऐका ऐका, त्यांना बोलायला आज काहीच नाही भेटलं, ते फक्त माझ्या लेखणीवरच येत होतं. म्हणतात ह्यांच्याशी काय मला देणं घेणं नाही, मग बाऱ्या कशाला झक मारायला घेतली माझ्यासोबत.
बुवाशी जर तुम्हाला काही देणं घेणं नाही तर बारी कशाला घेता मग? मग राजेश बुवा कधी गाणी बियाला शिकल तेव्हा बारी करायला माझ्यासोबत उभं राहा बुवा. आणि म्हणून पुढचा विषय, पुढचा विषय, पुढचा विषय बुवांची गवळण. हा गवळण बुवांची सुंदर विषय होता. आता असं गाणं ट्रेंडिंगला आहे, तो विषय बुवानी गायला. हा आणि बुवांची गवळण होती. जशी जानकी झाली त्या प्रभू रामाची, तशी का नाही राधा घनश्यामाची, आहे की नाही या गोकुळात, अशी त्यांची या ठिकाणी गवळण होती. आणि ऐका बुवा, विषय आणलाय तुमच्या गवळणीला कठीण. बघा, अरे वचन देऊन झाला तू बेईमान रे, फसवलं तू राधेला घनश्याम रे. अरे वचन देऊन झाला तू बेईमान रे, फसवलं तू राधेला घनश्याम रे. आहे मला जाण रे, तू माझा प्राण रे, फिरले मी कान्हा शोधत तुला चारी धाम रे. हे बुवा तुमच्या गवळीचं उत्तर आहे. आता बुवा पुढचा एक विषय एका मोकळ्यात येतोय बरं बुवा ऐका. एक मगाशी तुमच्या तोंडातून शब्द गेलाय, युट्यूब वाल्यांचे कॅमेरे समोर लागलेले आहेत. तुम्ही मगाशी काय म्हणलात? साल्या साल्या, आणि डायरेक्ट बुवा तुम्ही एक शब्द वापरला. हे तुमच्यासारख्या शाहिराला फेटा घालताव ना, कलेचा मान ठेवताव ना, मग तो शब्द काय बोललात ना बुवा, त्याचा घरी गेल्यानंतर एकदा आत्मपरीक्षण करा. मी तोंडच बोललो, मी तोंडच बोललो मित्रांनो. मी काय, मी करून पण दाखवत होतो तोंड. आता ते म्हणतात टिंब टिंब, आता तुमचा तुम्हीच दाखवलं लोकांना. म्हणून ऐका ऐका पुढचा विषय बघा. सची, इंद्राची पत्नी सची, ज्या वेळेस इंद्र अग्नीला भोग देऊन आला, सची आपल्या नवऱ्याला काय म्हणते, एवढाच विषय बघा एका मोकळ्यात ऐका. अरे नाकामाचा नाकामाचा तू हा मर्द, बघा नाकामाचा तू हा मर्द, तुझ झालंय सार अर्ध, तुला शब्दात पेचीन. बघा बघा, अरे तुला शब्दात पेचीन, ठरवला नालायक सचिन. तुला शब्दात पेचीन, ठरवला नालायक सचिन. शब्दात पेचीन, ठरवला नालायक सचिन. तुला शब्दात पेचीन, ठरवला नालायक सचिन. नाकामाचा तू हा मर्द, तुझं झालंय सार अर्ध तुझ्या शब्दात देशील घडवला नादारे सचिन, तुझ्या शब्दात देशील घडवला नादारे सचिन. दुसरा मुद्दा अगदी थोडक्यात, अजून किती पाच मिनिटात, पाच मिनिटात मोजून मित्रांनो बारी या ठिकाणी संपवतोय. एक मगाशी विषय राहून गेलाय, तो विषय माझ्या या नृत्य संचामधला एक हौशी कलाकार, या मंडळाचा, या नृत्य संचाचा एक खंबीर आधार, अगदी अचानक कुणालाही त्याची कल्पना नसताना देवाघरी गेला. आणि म्हणून त्या माझ्या भावासाठी, रुपेश भावासाठी ही दोन शब्दाची श्रद्धांजली वाहतोय. या ठिकाणी एक फरमाईश आली, ती एका मुकड्यात घेतोय, बारी मित्रांनो संपवतोय. म्हणून ऐका काय म्हणायचं आहे. आ आ आ आ आ आ. की बघा, आज माझा रुपेश भाऊ जिथे कुठे असेल त्याच्या आत्म्याला चिरशांती लाभो हीच त्या ईश्वरचरणी प्रार्थना करतो. म्हणून म्हणायचंय, तोडून गेला तू भावा जीवा भावाचे नाते, अरे तोडून गेला तू भावा जीवा भावाचे नाते, तुझ्या आठवणीने कंठ दाटे, अरे पप्पू तुझी आठवण येते, हो हो रुपेश तुझी आठवण येते. होता तामोंड शाखेचा हौशी कलाकार, स्वप्न तुझे ते सारे राहील अधूर, होती वाणी तुझी रे भावा प्रेमळ मधुर, लागली तुझ्या गुणांची आम्हा हुर हुर. मित्र परिवार तुझा झाला पोरका, नाही होणे कलाकार तुझ्यासारखा. गीत गाताना अश्रू नयनी वाहते, पप्पू तुझी आठवण येते, हो हो रुपेश तुझी आठवण येते, हो हो पप्पू तुझी आठवण येते, हो हो रुपेश तुझी आठवण येते. सोडून गेला तू भावा जीवा भावाचे नाते, सोडून गेला तू भावा जीवा भावाचे नाते, तुझ्या आठवणी येत सदा. पप्पू तुझी आठवण होते, आमच्या पप्पू तुझी आठवण येते, आम्हा पप्पू तुझी आठवण येते, हो हो पप्पू तुझी आठवण येते. आणि म्हणून मित्रांनो एक अजून फरमाईश आलेली आहे, ते एका मुखड्यामध्ये देतोय आणि बारी या ठिकाणी संपवतोय, कारण वेळ पण जास्त झालेला आहे. सर्वांना अगदी प्रत्येकाच्या घरापर्यंत सुखरूपणे जायचंय. आणि म्हणून या श्रद्धांजली गीतासाठी मित्र तुझा संच. बघा मित्रांनो, खऱ्या अर्थानं आज ही माझी शाखा अशी अघटित घटना घडल्यामुळे नाचणार नव्हती, पण आज आमच्या पप्पूसाठी त्याच्या आत्म्याला चिरशांती लाभो आणि त्याची इच्छा म्हणून आज या रंगमंचावरती मित्रांनो ही शाखा नाचलेली आहे. आणि म्हणून त्याचा शब्द आहे, मी जरी निघून गेलो असेल तरी माझा नाच बंद करायचा, तो सदोदित आमच्या पाठीशी आज उभा आहे. आणि म्हणून या गीतासाठी रुपेश उर्फ रमेश बंगाल यांच्या स्मरणार्थ आमच्या अभिषेक दादा हरवडे यांच्याकडून पाचशे एक रुपयाचा पारितोषिकाने मानाचा मुजरा करतो. त्याचप्रमाणे जय वेताळ नृत्य कला पथक तामोंड वेताळवाडी आणि युवा मंच तामोंड वेताळवाडी युवा शाहीर नृत्य कलाकार स्वर्गवासी रुपेश दादा बंगाल यांच्या स्मरणार्थ एक हजार एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. शाहिरी मानाचा मुजरा करतो. आणि म्हणून एक मगाशी फरमाईश आलेली आहे. आज मित्रांनो पहिल्यांदा माझ्या भावाची माझी भेट झालेली आहे. सुंदर दादा साऊंड लागलाय आणि निश्चित तुमचा वरद हस्त अगदी सर्व कलाकारांवरती, या जाखडीतल्या या कलगीतुऱ्यातल्या सर्व कलाकारांवरती तुमचा वरद हस्त राहू देत म्हणून म्हणायचं आहे का.
म्हणून म्हणायचं आहे, जो साऊंड वाजतो आमच्या आकाश दादाचा, त्या आकाश दादाच्या साऊंडसाठी एका ठिकाणी गाणं गातोय. म्हणून म्हणायचं ऐका, त्या चिपळूण तालुक्यातील हो त्या चिपळूण तालुक्यातील आहे वहाळ गावाचा, त्या चिपळूण तालुक्यातील आहे वहाळ गावाचा, आहे साऊंड एक नंबर. बघा हो आहे साऊंड एक नंबर आमच्या आकाश दादाचा, आहे साऊंड एक नंबर आमच्या आकाश दादाचा,
आहे साऊंड एक नंबर आमचा आकाश दादाचा, आहे साऊंड एक नंबर आमचा आकाश दादाचा.
हो चिपळूण तालुक्यातील आहे वहाळ गावाचा, चिपळूण तालुक्यातील आहे वहाळ गावाचा, ये आहे साऊंड एक नंबर
माझ्या आकाश बाबाचा आहे साऊंड एक नंबर आमचा आकाश बाबाचा, आहे साऊंड एक नंबर आमचा आकाश बाबाचा, आहे साऊंड एक नंबर आमचा आकाश बाबाचा.
शेवटची एका मुखड्यात एक फरमाईश जे मित्रांनो परवा शाहिराने देखील कोकणाचा एक सुंदर विषय या ठिकाणी ठेवलेला आहे. परवाच्या बारीमध्ये मित्रांनो एक विषय मी कोकणावरती गायला होता आणि त्या विषयाला आपण सर्वांनी अगदी उदंड प्रेम दिलं आणि म्हणून फरमाईश आलेला आहे माझा भाऊ चंदन दर्डे आणि मी फरमाईश घेतोय. म्हणायचं आहे काय बघा. आ आ आ आणि म्हणून कोकणावरचा विषय परवा गायलेला आपण सर्वांनी त्या गाण्याला अगदी उदंड प्रतिसाद दिलात. म्हणून म्हणायचंय, हो पहा सह्याद्रीचे डोंगर, त्या देवादिकांचं माहेर घर, पहा सह्याद्रीचे डोंगर, त्या देवादिकांचं माहेर घर, हो साक्ष देतो या समिंदर, अहो साक्ष देतो या समिंदर, परशुरामाच्या भूमीत शोभतय माझ, हो त्या परशुरामाच्या भूमीत शोभतय माझ, अहो कोकण एक नंबर. त्या परशुरामाच्या भूमीत शोभतय माझ, अहो कोकण एक नंबर. पहा सह्याद्रीचे डोंगर, देवादिकांचं माहेर घर. पहा सह्याद्रीचे डोंगर, देवादिकांचं माहेर घर. साक्ष देतो या समिंदर, परशुरामाच्या भूमीत शोभतय माझ कोकण एक नंबर. परशुरामाच्या भूमीत शोभतय माझ कोकण एक नंबर.
हे परशुरामाच्या भूमीत शोभतय माझ कोकण एक नंबर. परशुरामाच्या भूमीत शोभतय माझ कोकण एक नंबर.
रत्नागिरी ही आहे नवरत्नांची खाण, कोकणाची माझ्या आज वाढली शान.
कोकणाची माझ्या आज वाढली शान. कोकणाची माझ्या आज वाढली शान.
या कोकणाची शान, या माझ्या कोकणाची शान आज आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये मित्रांनो नऊ तालुके आहेत आणि या नऊ तालुक्याच्या सौंदर्यानं माझं कोकण आज अख्ख्या जगामध्ये भारी आहे म्हणून म्हणायचंय. रत्नागिरी ही आहे नवरत्नांची खाण, कोकणाची माझ्या आज वाढली शान.
कोकणाची माझ्या आज वाढली शान. कोकणाची माझ्या आज वाढली शान.
खेड दापोली मंडणगड, चिपळूण गुहागर संगमेश्वर. खेड दापोली मंडणगड, चिपळूण गुहागर संगमेश्वर, रत्नागिरी राधापूर. परशुरामाच्या भूमीत शोभतय माझ कोकण एक नंबर. परशुरामाच्या भूमीत शोभतय माझ कोकण एक नंबर.
परशुरामाच्या भूमीत शोभतय माझ कोकण एक नंबर. परशुरामाच्या भूमीत शोभतय माझ कोकण एक नंबर.
पहा सह्याद्रीचे डोंगर, देवादिकांचं माहेर घर. पहा सह्याद्रीचे डोंगर, देवादिकांचं माहेर घर. साक्ष देतो याचा मी खरं. परशुरामाच्या भूमीत शोभतंय माझं. हो त्या परशुरामाच्या भूमीत शोभतय माझ अहो कोकण एक नंबर. आणि म्हणून मित्रांनो, अगदी सर्वजण आपण वेळात वेळ काढून आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलात, आपल्या सर्वांचे आभार मानतो. सर्वांना एक नम्रतेची विनंती आहे की प्रत्येकाने आपल्या घरामध्ये जाताना ट्रेनचा प्रवास आहे अगदी सुखरूपरित्या आपल्या घरापर्यंत पोहोचायचा आहे अशी विनंती करतो. शाहिरांना देखील एक विनंती करतो, बुवा हा दोन तीन तासाचा तुमचा आणि माझा खेळ आहे बुवा, जे चांगलं असेल ते तुम्ही घ्या, वाईट असेल माझं मला परत करा अशा आशा बाळगतो. तुम्हाला तुमच्या पुढील वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा देतो. आणि मित्रांनो, आपल्या सर्वांच्या साक्षीनं आजची सेवा या ठिकाणी संपन्न झाली असं जाहीर करतो. बोल श्री गणपती गजानन.
महाराज की जय.